चाळीसगाव शहरातील दुबई स्वीट मार्ट नावाच्या एका नामांकित मिठाईच्या दुकानावर विकल्या जाणाऱ्या मिठाई बनवण्याच्या कारखान्यात मिठाई तयार करताना कुठल्याही प्रकारची काळजी न घेता अक्षरशः घाणीचं साम्राज्य असलेल्या अस्वच्छतेच्या ठिकाणी मिठाईचा कारखाना दिसून आला. त्याचवेळी तिथं ठेवलेल्या उघड्यावरील अन्नावर अक्षरशः कीटक व माशा बसल्याचं स्टिंग ऑपरेशनद्वारे दिसून आलंय. यावेळी आरोग्याला घातक ठरणाऱ्या काही रासायनिक रंग पदार्थांचा देखील मिठाई बनवताना वापर करण्यात आल्याचं दिसून आलंय. अस्वच्छता तसंच उघड्यावर पूर्ण असलेल्या कच्च्या मालापासूनही मिठाई तयार करण्यात येते. गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळत ऐन दिवाळीच्या सणासुदीला लाखो रुपयांची उलाढाल या मिठाई विक्रीतून झाली आहे. या गंभीर प्रकाराची अन्न औषध प्रशासन विभाग तसंच पोलीस प्रशासनानं पुराव्यानिशी तक्रार केली जाणार आहे. याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लवकरच करण्यात येणार आहे. मुख्य संपादक Ramlal Chaudhari, खानदेश नगरी लाईव्ह, चाळीसगाव.